श्रीफळ हंडीसाठी आलेले जे तरुण गँग आहे, आपल्या तरुणांना विनंती आहे थोडस शांततेने घ्यायचं. हा सगळा आनंदाचा सोहळा Live अख्ख्या भारतामध्ये होतोय. माढा तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय अभिजितदादा पाटील यांची उपस्थिती या सोहळ्याला लाभलेली आहे. त्यांचं हे मनापासून सहर्ष स्वागत आहे. धन्य ते अरण्य रत्नाचे ठिकाण, जन्मला निदान सावता सावता महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या पुण्यक्षेत्र अरण या ठिकाणी अवघ्या महाराष्ट्राचं आकर्षण असलेला सुंदर असा देखणा सोहळा हा श्रीफळ हंडी सोहळा संपन्न होतो. भाविकांना विनंती, आपण खाली बसून घ्या. गावी गडबड आणि गोंधळ करू नका. गर्दीमध्ये लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींना थोडंसं सांभाळायचं आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. अख्ख्या महाराष्ट्रभर हा कार्यक्रम Live होतोय, त्यामुळे शांत शिस्त आणि आपली सांस्कृतिक पर्यटका जपायची आहे. कांदा मुळा भाजी अवघी विकाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी असं म्हणत कर्म भक्तीचा सिद्धांत मांडणारे संत शिरोमणी सावता महाराज यांच्या सातशे तिसाव्या पुण्यतिथी सोहळ्याच्या पर्वकाळावरती हा श्रीफळ हंडी सोहळा संपन्न होतोय. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. सर्व भाविक भक्तांना विनंती, आपण खाली बसून घ्या, शांततेचं सहकार्य करायचं आहे. मंदिरावरती बसलेले भाविक पाठीमागच्या बाजूला सरकायचं. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, संत शिरोमणी सावता महाराज की जय. संत शिरोमणी सावता महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या सोहळ्यासाठी आलेल्या सर्वच भाविक भक्तांचा मी मनापासून सहर्ष स्वागत करतो.
या ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठलआबा गाजरे, सचिव ॲडव्होकेट विजयजी शिंदे साहेब, सर्व विश्वस्त मंडळी, घनश्यामजी पाटील, सावताजी रंधवे, संत नाना इंटे, सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती आदरणीय शिवाजी नाना कांबळे साहेब, जिल्हा परिषद सदस्य आदरणीय भारतआबा, सर्वच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच सोमनाथजी शिंदे, सर्वच मान्यवरांच्या वतीने आपले मनापासून सहर्ष स्वागत आहे. धन्य अरण रत्नाचे ठिकाण जन्मला निदान सावतातो सावता सागर प्रेमाचे आवर घेतला अवतार माळ्यावर अशा संत शिरोमणी सावता महाराजांच्या सातशे तिसाव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्वांचं आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करतो. या श्रीफळ हंडी सोहळ्याचा आस्वाद आणि अनुभव घेण्यासाठी माढा तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय अभिजित पाटील यांची उपस्थिती या ठिकाणी झाली. यात्रा पंच कमिटीच्या वतीने त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत आहे. जत विधानसभेचे आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज गोपीचंदजी पडळकर साहेब यांची उपस्थिती या ठिकाणी झाली होती, त्यांचं सुद्धा यात्रा पंच कमिटीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. खास करून महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे. हा सुंदर असा देखणा सोहळा सध्या ते Live पाहतात, त्यांचं सुद्धा मनापासून सहर्ष स्वागत आहे. शांततेचा आणि सहकार्य आपण करायचा सुंदर असा हा श्रीफळ हंडी सोहळा लक्ष लक्ष नयनाने हा अनुभव आपण घेतोय. वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, संत शिरोमणी सावता महाराज की जय.
पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
सर्व तरुण भाविकांना विनंती, आपल्याला थोडं शांततेमध्ये हा दहीहंडी उत्सव, हा श्रीफळ हंडी उत्सव साजरा करण्यासाठी सहकार्य करायचा. अतिशय सुंदर असा देखणा सोहळा अवघा महाराष्ट्र आपला हा कार्यक्रम बघतोय. संत शिरोमणी सावता महाराज देवस्थान ट्रस्टचे सर्व अध्यक्ष, सचिव, विश्वस्त, गावचे सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत करतोय. खरं तर आपल्याला अतिशय आनंदाची गोष्ट वाटलेली या महायुती सरकारनं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब, आदरणीय छगन छगनरावजी भुजबळ साहेब, आदरणीय अतुलजी सावे साहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आणि महायुती सरकारमधील असलेले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या संत सावता माळी महाराजांच्या विकासामध्ये भर म्हणून तीर्थक्षेत्र अ दर्जा दिलेला आहे. त्यांचे मनापासून आपण सगळ्यांच्या वतीने आभार व्यक्त करूया. श्री तीर्थक्षेत्र अरण संत सावता महाराजांची पुण्यभूमी, जन्मभूमी आणि कर्मभूमी. या.